माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता जाहीर झाली आहे. निवडणूक आयोगाने शनिवारी दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांची घोषणा केली. यामध्ये पहिला टप्पा शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर असेल. तर दुसरा टप्पा शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड तसेच परभणी असणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये मंगळवार दिनांक 7 मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, solapur, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले असणार आहेत. चौथ्या टप्प्यामध्ये सोमवार दिनांक 13 मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड तसेच पाचव्या टप्प्यामध्ये सोमवार दिनांक 20 मे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई. आयोजित पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितलं की 16 जून 2024 रोजी लोकसभेचा कार्यकाळ संपत आहे. शिवाय देशात काही राज्यांमध्ये याच कालावधीमध्ये विधानसभेचा कार्यकाळ संपत आहे, तिथेही निवडणुका होणार आहेत. 10.5 लाख पोलिंग बूथ असून 97 कोटींपेक्षा जास्त मतदार असून देशातील भौगोलिक परिस्थिती निराळी आहे, तरीही विनासायास निवडणुका पार पडण्याचा आयोगाचा अनुभव आहे. 54 लाखांपेक्षा जास्त EVM मशीनद्वारे लोकसभा निवडणुका संपन्न होणार असून 1.5 कोटी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत, असं मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितलं. यावेळीच्या लोकसभा निवडणुकींसाठी 1.82 कोटी नवमतदार आहेत. त्यामध्ये 48,000 तृतीयपंथी मतदार, 100 वर्षावरील मतदार 2 लाख, 89.7 कोटी पुरुष मतदार आहेत, तर 47.1 कोटी महिला मतदार आहेत. 18 ते 21 या वयोगटातील 21.50 कोटी मतदार आहेत, तर 82 लाख प्रौढ मतदार संख्या आहे. महिला मतदारांची संख्या 12 राज्यांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले की मसल आणि मनी पॉवर रोखण्यासाठी आयोगाकडून कठोर पावलं उचलली गेली आहेत. जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत सक्त सूचना केल्याचं सांगितलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.